Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. जागेचा वाद, सिक्युरिटी गार्डला बेदम मारहाण, इम्पेरियल चौकातील घटना. शहरातील इम्पेरियल चौक, बुरुडगाव रोड, इब्राहिम कॉलनी येथे मोहम्मद अली शेख यांची जागा आहे. या जागेवर अभिषेक बाळासाहेब नवगिरे, राहणार केडगाव, हे सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतात. काल गुरुवारी दुपारी तीन ते चार जणांकडून सदर जागेच्या वादातून सिक्युरिटी गार्डला मारहाण करण्यात आली. यामध्ये सिक्युरिटी गार्डच्या डोक्याला आणि पायाला इजा झाली आहे. संबंधित हल्लेखोरांवर कारवाई करावी आणि मला न्याय द्यावा अशी मागणी याप्रसंगी करण्यात आली आहे. तर सिक्युरिटी नवगिरे यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
माझं नाव अभिषेक बाळासाहेब नवगिरे. मी मोहम्मद अलीकडे कामाला आहे आणि त्यांचं काहीतरी जागेचा मॅटर असल्यामुळं मोहम्मद अलीने मला तिथं लक्ष ठेवायला लावलं होतं. तरी इथं कोणी काय केलं तर मला फोन करून सांग. त्याच्यामुळं मला तिथं थांबवलं होतं. तर मी तिथं आहे ना, लैला आणि झहीर दोघेजणं काहीतरी बल्ले का काहीतरी गाडत होते तिथं, नाही का. तर मी त्यांना विचारलं की इथं काय करू राहिले, असं नका करू, नाही का. तर त्यांनी मला जातीवरून शिव्या दिल्या, मांगाच्या महाराजांनो असं तसं बोलले मला भरपूर. मग मी तिथून निघून ऑफिसवर आलो. ऑफिसवर आलो तर मी सात वाजता घरी जायला माझी सुट्टी झाली होती म्हणून मी घरी चाललो होतो. तर झहीर सय्यद आणि लैला सय्यद हे दोघे जण आणि त्यांच्यासोबत अजून दोन जण माणसं होते. तर ते आले, मी गाडी चालू करत होतो तर माझ्या मागे येऊन असं काहीतरी धारदार शस्त्राने वार केला. तर मी ते त्याच्या गाडीवरून खाली पडलो. तर मग मला तिथं हा हा हानमार सुरू केली त्यांनी, नाही का, लाथाबुक्क्यांनी. तर मी तिथं आरडाओरडा झाला म्हणून माणसं गोळा झाले तिथं. आणि ही घटना इम्पेरियल चौक येथे घडलेली.
ही घटना कुठं घडली होती? साधारणतः किती वाजता ही घटना घडली?
सात सात वाजता. मग मी तिथून पळून मला कोणीतरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.